24 डिसेंबर 2023-24 रोजी डेव्हिड ससून औद्योगिक शाळा, Mahim Maharashtra amateur sports karate association, Maharashtra शासन आयोजित 23व्या राज्यस्तरीय कराटे चॅम्पियनशिप 2023 स्पर्धेत शतकोन कराटे स्पोर्ट्स असोसिएशनच्या विद्यार्थ्यांनी विजय मिळवला. या स्पर्धेत राज्यातील जवळपास 460 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यातून खालापूर तालुक्यातील शतकोन कराटे स्पोर्ट्स असोसिएशनच्या विद्यार्थ्यांनी कराटे खेळातील 4 प्रकारात 120 पदकं मिळवली असून 64 सुवर्ण पदके, 30 रौप्य पदकं आणि 26 कांस्य पदकं प्राप्त केले असून पहिली चॅम्पियनशिप मिळवत आपले कराटे स्पर्धेतील वर्चस्व स्थापित केलंय. यावेळी कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी विद्यार्थ्यांची या कौतुकास्पद कामगिरीबद्दल त्यांचं अभिनंदन करत त्यांना प्रोत्साहन दिलंय. सर्व विद्यार्थ्यांना कराटे खेळाचं मार्गदर्शन करणाऱ्या master of master 5th degree black belt Bharat Bhushan Sheetal Gaikwad तसंच मास्टर विशाल गायकवाड, योगेश गायकवाड, विनया केदार मुंडे, वर्षा उदुगडे, आदित्य महाडिक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खालापूर.